नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. मराठ्यांच्या इतिहासामध्ये अशा काही वास्तू आहेत ज्यांना एक स्वतःचा इतिहास आहे, स्वतःचा एक लौकिक आहे. अशाच मराठ्यांच्या इतिहासामध्ये अत्यंत गौरवशाली अशी जी वास्तू आहे ती आहे शनिवार वाडा. आणि आज आपण शनिवार वाड्याच्या ठिकाणीच आलेलो आहोत. या वास्तूतून जवळपास मराठ्यांचा जो कारभार आहे तो संपूर्ण देशभर चालला. तो जवळपास 80 ते 85 वर्ष या ठिकाणाहून मराठ्यांनी, पेशव्यांनी देशाचा कारभार पाहिला. त्या वास्तूचा इतिहास नेमका काय आहे आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये शनिवार वाड्याचं महत्त्व नेमकं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत इतिहास अभ्यासक मोहन शेटे सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की जवळपास 80-85 वर्ष या वास्तूतून पूर्ण राज्य देशाचा कारभार पाहिला गेला. तर या वास्तूची निर्मितीपासून आपण सुरुवात करूयात. निर्मिती का करावी असं वाटलं?
साताऱ्यामध्ये शाहू महाराज छत्रपती झाले आणि त्यांनी पहिल्यांदा 1713मध्ये जे पंतप्रधानपद दिलं ते बाळाजी विश्वनाथ भट यांच्याकडं. 1713 ते 1720 ते पंतप्रधान होते, पण त्यांचा मुक्काम सासवडला होता. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे सुपुत्र श्रीमंत थोरले बाजीराव यांना पेशवेपद मिळालं. सुरुवातीला तेही सासवडला राहत होते, मात्र शाहू महाराजांनी पुणे शहर त्यांना जहागीर म्हणून दिलं आणि त्यांच्या लक्षात असं आलं की सासवडपेक्षा पुणे हे राज्य कारभाराच्या केंद्र म्हणून जास्तीत चांगलं आहे. एकतर पुण्यावरनं सातारला जायला रस्ता चांगला आहे, पुण्यातली हवा आणि पाणी अतिशय चांगलं आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपल्या मनात नितांत आदर आहे, की शिवाजी महाराजांचं बालपण ज्या पुण्यामध्ये लाल महालात गेलंय ते या तिथून जवळ आहे. पुण्याच्या पाठीमागे सिंहगडसारखा किल्ला आहे की कधी आपल्यावरती आक्रमण झालं तर आपल्याला त्या ठिकाणी रक्षणासाठी जाता येईल.
आश्रय.
अशा अनेक दृष्टीने विचार करून पुणे शहर त्यांनी आपली राजधानी करावी किंवा आपलं राज्यकारभाराचं केंद्र करावं असं ठरवलं. सुरुवातीला ते पुण्यामध्ये धडफड्यांच्या वाड्यात राहत होते, मात्र नंतर त्यांनी ठरवलं की आता आपला स्वतःचा वाडा असावा आणि त्यांनी मुठा नदीच्या काठावरती जिथे कसबा पेठ, शनिवार पेठ हे एकत्र मिळतात तिथे काही वस्ती होती, कोष्टी लोक राहत होते, त्यांना मोबदला दिला, त्यांना वेगळी जागा दिली आणि त्यानंतर या ठिकाणी 10 जानेवारी 1730ला भूमिपूजन संपन्न झालं आणि 2 वर्षांनी म्हणजे 22 जानेवारी 1732ला या ठिकाणी वास्तुशांत झाली आणि पेशवे कुटुंबीय या ठिकाणी वस्तीसाठी आले, राहण्यासाठी आले.
बरोबर.
तेव्हा अशा प्रकारे इथून म्हणजे साधारणपणे 1732 पासून या शनिवार वाड्याच्या इतिहासाला प्रारंभ झाला.
सर, दोन्ही दिवशी जे तुम्ही उल्लेख केला तारखा, त्या दिवशी शनिवार होता म्हणून शनिवार वाडा नाव पडलं, हे खरं आहे?
वास्तुशांतीच्या दिवशी शनिवार होता याचे आपल्याला नक्की पुरावे मिळत आहेत आणि या परिसरात शनिवार पेठ पण होती आणि या दोन्ही कारणांमुळे याचं नाव शनिवार वाडा ठेवलं असावं असा एक आपला अंदाज आहे.
हो. सर, साधारणपणे या वाड्याचं क्षेत्रफळ किती आहे आणि याच्यासाठी खर्च किती आलाय, काय सांगता येईल? आणि याची निर्मिती किंवा बांधकाम कोणी केलंय?
पेशव्यांच्या जवळ त्यांच्या म्हणजे बाजीराव पेशव्यांची जी बहीण होती त्यांच्या जवळ एक लिमये नावाचे ग्रस्त होते, शिवरामपंत लिमये.
आणि त्यांच्याकडं असणारं कलाकौशल्य बघून शनिवार वाडा बांधण्याचं काम सुद्धा त्यांच्यावरती सोपवलं.
हम्म. हम्म.
आणि हे पेशव्यांच्या खाजगीकडचं काम होतं.
हम्म.
ते काम त्यांनी इतकं उत्तम दर्जाचं केलं की पुढे शिवरामपंत लिमये यांचंच नाव शिवरामपंत खाजगीवाले असं झालं.
हम्म.
त्यांनी त्या काळामध्ये 10,000 रुपये खर्च करून या वाड्याची निर्मिती केली.
हम्म.
अर्थात आज आपण तो शनिवार वाडा बघतो तितका सुरुवातीला भव्य नव्हता.
हम्म.
शनिवार वाडा पुढे 85 वर्ष नांदताय आणि वेगवेगळे पेशवे या ठिकाणी आले. कधी कधी या एका घरातील 20 मंडळी इथे मुक्कामाला असायची. आणि म्हणून जसे नंतरच्या काळात नवीन नवीन पेशवे आले, त्यांचे नवीन नवीन महाल निर्माण झाले, कारंजी निर्माण झाली, हौद निर्माण झाले. इतकंच नाही, आज जी वाड्याभोवती तटबंदी दिसते ती बाजीरावांच्या काळात नव्हती.
बरं.
कारण शाहू महाराजांनी सांगितलं होतं आपल्या सरदारांनी वाड्याच्या भोवती तटबंदी बांधू नये.
हम्म.
मात्र नंतरच्या काळात शाहू महाराजांच्या महानिर्वाणानंतर या ठिकाणी नानासाहेबांनी अत्यंत भक्कम, अत्यंत बळकट एखादा किल्ला असावा तशी इथे 9 बुरुजांची तटबंदी बांधली.
हम्म.
या वाड्याला 7 बुरुज आहेत की जे खाली दगडी आणि वरती विटांचे आहेत, ते खाली जाड आहेत, वरती निमुळते आहेत. आणि मुख्य दिल्ली दरवाजा आहे त्याला 2 दगडी बुरुज आहेत की जे बहुकोनी आहेत, ते अत्यंत उत्तुंग आहेत. आणि दिल्ली दरवाजा हा स्थापत्याच्या दृष्टीनं अत्यंत उत्कृष्ट असा नमुना मानण्यात येतो.
हम्म. सर, याचं क्षेत्रफळ किती आहे?
जवळजवळ 1.25 एकरमध्ये हा सगळा पसरलेला आहे. याची जी या बाजूनी म्हणजे उत्तर दक्षिण असा 550 फूट तर पूर्व पश्चिम असा साधारणपणे 500 फूट अशी त्याची माप आपल्याला सांगता येतात.
सर, या वाड्यामध्ये अनेक प्रमुख अशा वास्तू आहेत, तर त्या वास्तू प्रमुख वास्तू कुठल्या कुठल्या होत्या? दरवाजांना पण वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या ज्या खोल्या आहेत, वास्तू आहेत, त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगा सर.
वाड्याला 5 दरवाजे आहेत.
हम्म.
सुरुवात महत्वाचा उत्तरेकडचा दिल्ली दरवाजा, कारण त्याची दिशा दिल्लीकडे आहे आणि दिल्ली जिंकण्याची महत्वाकांक्षा दिसून येते.
हम्म.
त्याला दरवाजावरती अणकुचीदार खिळे आहेत की शत्रूला धडक मारून, हत्तीला धडक मारून तो दरवाजा फोडता येऊ नये अशी रचना त्याची केलेली आहे.
हम्म.
त्यानंतर त्याच्याच पलीकडे उत्तर दिशेला एक दरवाजा आहे, त्याला मस्तानी दरवाजा किंवा अली बहादर दरवाजा असं म्हणतात. बाजीराव पेशवे मस्तानी यांचा मुलगा समशेर बहादर आणि त्यांचा मुलगा अली बहादर, तर अली बहादरच्या नावाचा एक दरवाजा आहे. त्यानंतर पूर्वेला जो दरवाजा आहे तिथे कवठाचं झाड होतं म्हणून त्याला कवठी दरवाजा किंवा खिडकी दरवाजा असं म्हणण्यात येतं. त्याचप्रमाणे पूर्वेला आणखीन एक दरवाजा आहे, त्याला गणेश दरवाजा म्हणतात, कारण त्या दरवाजाच्या बाहेर एक गणपतीचं मंदिर आहे. इतकंच नाही तर जुन्या काळापासून प्रसिद्ध असणारा जो कसबा गणपती, त्याच्याकडे जाण्याचा रस्ता तिथून जातो म्हणून तो गणेश दरवाजा. आणि इकडे म्हणजे वाड्याच्या पश्चिमेला जो दरवाजा आहे त्याला नारायण दरवाजा किंवा नाटकशाळा दरवाजा म्हणतात. तिथे जांभळाचं झाड होतं म्हणून जांभळी दरवाजा म्हणतात. असे 5 दरवाजे आहेत. मात्र या वाड्याच्या पश्चिम दिशेला दरवाजा नाही, कारण जिथे बाजीराव रोड आज आहे तिथे त्या काळामध्ये आंबील ओढा नावाचा ओढा वाहत होता आणि त्यामुळे तिकडून मात्र बाहेर जाण्यासाठी कुठलाही दरवाजा ठेवण्यात आला नाही. या वाड्यामध्ये अनेक प्रकारच्या वास्तू, इमारती, महाल होते, पण अनेक मान्यवर मंडळी इथे राहत होती. हा वाड्याचा जर का पूर्व भाग बघितला तर सुरुवातीला मस्तानी महाल असं म्हणलं जातं, मात्र त्या ठिकाणी मगाशी म्हणल्याप्रमाणे अली बहादूर याचं निवासस्थान होतं. त्याच्या पुढे चिमणबाग नावाची अत्यंत देखणी अशी बाग आहे, त्यात वाफे आहेत आणि रंगीबेरंगी फुलझाडं ही तिथे लावली जात होती. त्या बागेच्या पश्चिमेला प्रत्यक्ष श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं निवासस्थान होतं. असं कर्तृत्ववान व्यक्तीचं ते एक राहण्याचं ठिकाण आहे. त्या चिमण बागेच्या जर का दक्षिणेला आपण गेलो तर तिथे नाचाचा दिवाणखाना होता, म्हणजे देश विदेशातून आलेल्या प्रतिनिधींना तिथे भेटण्याची जागा. तिथे नृत्याचे कार्यक्रम होत होते. गणेशोत्सवाच्या काळात गणपती बसवला जात होता आणि म्हणून त्याला गणेश महाल असं म्हणलं जातं. त्याच्या पलीकडे आहे 8 कारंजांचा हौद. त्याच्याही पलीकडे आपण आलो तर या पूर्व भागामध्ये एक चुनेगच्ची हौद आहे, म्हणजे 20 फूट खोल असा तो हौद आहे. विशेष म्हणजे त्या हौदाला कोनाडे आहेत भिंतीमध्ये आणि असं म्हणतात की त्या कोनाड्यामध्ये पणती प्रज्वलित करायची आणि वरनं पाणी सोडायचं, म्हणजे अत्यंत सुंदर दृश्य हे तिथे दिसत असेल. त्याच्याही आपण पाठीमागच्या बाजूला गेलात की पाणी साठवण्याचा खजिना आहे. अनेकदा असं म्हणलं जातं की शनिवार वाडा 7 मजली होता, पण नेमका कुठे, तर त्या भागामध्ये ती 7 मजली वास्तू जी होती त्याचं जोतं आज आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आधी तळ मजला, त्याच्यावरती 3 मजले आणि त्याच्यानंतर टेहाळणी करता येईल असा 3 मजली उंच मनोरा. असं सगळं जर का म्हणलं तर ते 7 मजली मनोरे हे त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी आरसे महाल ज्याला म्हणतात तो महालही होता. ही झाली वाड्याची पूर्व बाजू. आता आपण आहोत ती वाड्याची मध्य बाजू आहे. जर का तिथून आपण प्रवेश केला तर दोन बाजूला 2 कारंजाचे हौद आहे. त्यानंतर बाहेरून आलेल्या लोकांना बसण्याची जागा, ज्याला भले लोक बसण्याची जागा म्हणतात, अशी जागा आपल्याला तिथे पाहायला मिळते. त्याच्या पुढे आपण आलो की इथे दोन्ही बाजूला 3 मजली उंच इमारत होती. समोरच्या बाजूला होती त्यावेळेचं रेकॉर्ड रूम, म्हणजे सर्व प्रकारची कागदपत्र ठेवण्याची जागा. तुम्ही कल्पना करा, पेशव्यांचा जो कारभार अटकपासून कटकपर्यंत चालायचा, लाखो कागदपत्र, फरमान, हिशेब हे सगळं तिथं ठेवलं जात होतं, म्हणून ते अत्यंत महत्वाचं होतं. आणि इकडच्या बाजूला जी जागा आहे त्या ठिकाणी स्टोर रूम होती, म्हणजे दागदागिने, जड जवाहीर, शस्त्रास्त्र, कपडे हे सगळं जिथे साठवलं जायचं ही या बाजूला स्टोर रूम होती.
याच्या पलीकडे एक छोटा चौकोन आहे, त्याला म्हणतात चाफेखण. संपूर्ण देशाचा कारभार करणारे त्यावेळचे त्यांचे कारभारी म्हणजे सेक्रेटरी तिथे बसायचे. नाना फडणीस असतील किंवा सखाराम बापू बोके असतील, हे तिथे बसून देशाचा कारभार बघायचे. आणि या वाड्यातली किंबहुना मी तर म्हणेल भारताच्या इतिहासातील सर्वात महत्वाची जागा कुठे असेल तर त्या जागेवरती आता आपण उपस्थित आहोत. आणि प्रत्यक्ष पेशवे ज्या ठिकाणी गादीवरती बसायचे आणि संपूर्ण देशाचा कारभार बघायचे ती जागा आहे. म्हणजे इथे आल्यानंतर आपल्या मनात ही भावना निर्माण होते की इथे बाजीराव बसले असतील, इथे श्रीमंत नानासाहेब बसले असतील, इथे माधवराव बसले असतील, इथे सवाई माधवराव बसले असतील आणि सगळ्या देशाचा कारभार आणि अशा प्रकारचं सगळं मसलत ही त्यांनी या ठिकाणून केली असेल. त्याच्या पलीकडच्या बाजूला मात्र <clears throat> जेवणासाठीच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी गौरीचा महाल नावाचा महाल होता आणि पेशवे घराण्यातील महिलांना अत्यंत मुक्तपणे संचार करता यावा असा बगीचा हा या भागामध्ये होता. हा वाड्याचा मध्यभाग बघितला. आता वाड्याचा जो पश्चिम भाग आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला घोडे फिरवण्याची जागा होती, घोड्यांची पागा होती, हत्तींसाठी पिलखाना होता. त्याचप्रमाणे तिथे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचं निवासस्थान होतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ते हजारी कारंज, ज्या कारंजातून एका वेळेला 1000 धारा बाहेर पडायच्या, असं भारतामधलं नव्हे तर जगातलं दुर्मिळ कारंज हे हजारी कारंज या ठिकाणी होतं. त्याला 16 पाकळ्या आहेत आणि त्याच्यातून ज्या नळ्या आहेत त्या प्रत्येक नळीला सोन्याचा मुलामा दिलेला असं कमळ असायचं आणि त्या कमळाच्या मधनं ज्या धारा बाहेर पडायच्या त्या जवळजवळ 1000 होत्या. त्याच्या पुढच्या बाजूला श्रीमंत माधवराव पेशवे, सदाशिव माधवराव या सगळ्या लोकांचं निवासस्थान आहे. नंतर बदामी हौद जिथं आहे तिथे राघोबा दादांचं निवासस्थान आहे आणि त्याच्या पलीकडे जी अष्टकोनी विहीर आहे त्याच्यावरती रहाटाचा बंगला होता, त्यात रहाटाने पाणी साठवलं जायचं आणि त्याच्यातून या वाड्यातली सगळी कारंजी उडायची. अशा प्रकारची या वाड्याची एक विलक्षण अद्भुत अशी रचना आपल्याला पाहायला मिळते.
रचना सर अद्भुत आहे, पण जसं मी सुरुवातीला सांगितलं की या वास्तूला खूप मोठा एक इतिहास आहे आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये या वास्तूचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमच्या दृष्टीने या वास्तूचं इतिहासामध्ये काय महत्त्व आहे?
मी तर असं म्हणेन की दिल्लीच्या तख्तावर बादशाह म्हणून कुणी बसावं हे इथून ठरवलं जात होतं.
बरं.
हे संपूर्ण देशाचा जणू काय हा केंद्रबिंदू बनलेला होता. आपण अनेकदा बघितलं की 1732 पासून पेशवे या ठिकाणी राहायला आले. त्यानंतर 8 वर्ष संपूर्ण बाजीरावांनी प्रचंड पराक्रम केला आणि स्वराज्याचं रूपांतर त्यांनी साम्राज्यामध्ये केलं.
बरोबर.
पुढच्या काळामध्ये 21 वर्ष नानासाहेब पेशवे पंतप्रधान होते. त्या काळामध्ये आपण उदगीरला निजामाचा पराभव केला. निजामाचा पराभव केल्यानंतर आपल्याला काय मिळालं? अहमदनगर, औरंगाबाद, बऱ्हाणपूर, इतकंच नव्हे देवगिरी म्हणजे दौलताबाद, याच्यावरती 550 वर्षांतर झेंडा फडकला भगवा, तो या नानासाहेबांच्या काळामध्ये. इतकंच नाही तर 1758ला अहमदशाह अब्दालीचा पाठलाग करत जे मराठे गेले त्यांनी पेशावर म्हणजे अटकचा किल्ला तिथे भगवा झेंडा फडकवला आणि अटक पासून कटक पर्यंत विशाल हिंदवी साम्राज्य निर्माण केलं.
त्यानंतर पानिपतचं युद्ध झालं. पानिपतला भले आपला पराभव झाला असेल, पण तरी सुद्धा पानिपत ही आपल्याला अभिमान वाटावी अशीच घटना आहे. कारण 5000 वर्ष भारतावरती जी आक्रमण झाली होती, पानिपत नंतर एकही आक्रमण तिकडून झालं नाही. आणि म्हणून मराठ्यांनी पानिपतला जे शौर्य दाखवलं त्यामुळे आजचा भारत आपल्याला बघायला मिळतो.
बरोबर.
नानासाहेबांच्या मृत्यूनंतर माधवराव आले. अनेक भारतातल्या सत्तांना असं वाटलं की पानिपतमध्ये मराठे संपले, पण माधवराव 16व्या वर्षी पंतप्रधान झाले, पण वयाच्या 27व्या वर्षी त्यांनी पुन्हा दिल्लीला धडक मारली आणि दिल्लीवरती भगवा झेंडा फडकवून दाखवला आणि दाखवून दिलं की पानिपतमध्ये आम्ही संपलो नाही, आम्ही अजूनही पराक्रम करू शकतो. माधवरावांच्या मृत्यूनंतर नारायणरावांचा खून ही दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली, पण नंतर सवाई माधवराव आले आणि सवाई माधवरावांच्या काळामध्ये कारभारी म्हणून नाना फडणीस आणि सरसेनापती म्हणून महादजी शिंदे यांनी अद्भुत काम केलं. महादजी शिंदेच्या काळामध्ये दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती सतत 15 वर्ष आपला भगवा झेंडा फडकत होता. 400 वर्ष मोगलांच्या सत्तेमध्ये बादशाच्या शेजारी बसण्याची कुणाला परवानगी नव्हती. पहिलं उदाहरण असं आहे की महादजी शिंदे बादशाच्या शेजारी बसत होते. अशा प्रकारे महादजींनी फार मोठं काम करून दाखवलं. खर्ड्याची लढाई ही मराठ्यांच्या इतिहासातली शेवटची लढाई आहे, सर्वात मोठ्या विजयाचा आनंद जो आहे तो. त्या ठिकाणी सुद्धा आपण निजामाचा पराभव केला आणि त्याची जी मिरवणूक निघाली होती या वाड्यावरती ती मिरवणूक आली, ती जवळ 6-7 तास मिरवणूक चालली होती. इतका प्रचंड तो आनंदाचा दिवस या शनिवार वाड्यांनी बघितलेला आहे. त्या शनिवार वाडा हा जवळजवळ 85 वर्षामध्ये अनेक दुःख, आनंद, अभिमान, शौर्य, पराक्रम, बलिदान आणि देशभक्ती अशा गुणांचा जिवंत साक्षीदार आहे असं म्हणलं तर चूक होणार नाही.
सर, या वाड्याबद्दल अनेक अफवा आहेत, अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. जसं काका मला वाचवा असा एक आवाज येतो असं सांगितलं जातं अमावस्येला. त्यानंतर सात पायाची मांजर आहे म्हणून सांगितलं जातं. <laughs> दुसरी गोष्ट, इथून सासवडपर्यंत एक भुयार आहे, इथून पर्वतीपर्यंत एक भुयार आहे असं सांगितलं जातं. याच्यामध्ये तथ्य काय आहे?
अशा प्रकारच्या आख्यायिका इतिहासामध्ये निर्माण होत असतात, पण त्याला जोपर्यंत समकालीन ऐतिहासिक कागदपत्राचा आधार नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती विश्वास ठेवण्यात अर्थ नाही. तेव्हा या ठिकाणी या नारायणरावांचा खून झाला ही घटना सत्य आहे आणि त्यावेळी ते काका मला वाचवा असे म्हणाले होते, पण नंतर तिथून असा आवाज येतो अशा प्रकारचा कुठलाही पुरावा नाही, असं काही उदाहरण नाही. त्याचप्रमाणे इथून भुयार होतं ते पर्वतीपर्यंत होतं वगैरे असं म्हणलं जातं, हे गोष्ट प्रॅक्टिकली सुद्धा अशक्य आहे अशा प्रकारचं भुयार निर्माण करणं, आणि तशी आवश्यकताही नव्हती. एक मात्र आहे, नानासाहेब पेशव्यांच्या काळामध्ये कात्रज पासून शनिवारवाड्यापर्यंत अंडरग्राऊंड पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही निर्माण केलेली होती आणि ती पाईपलाईन काही ठिकाणी जवळजवळ 5 फूट उंचीची आहे. त्यामुळे एखादा मनुष्य त्यातून चालत चालत जाऊ शकेल.
आणि कदाचित कधी कधी खोदकाम करताना ती पाईपलाईन दिसायची आणि म्हणून लोकांना असं वाटायचं की शनिवार वाड्यातून बाहेर जायला भुयार तयार केलंय की काय, पण प्रत्यक्षामध्ये मात्र पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पुणे शहराला व्हावा म्हणून निर्माण केलेली ती पाईपलाईन.
सर, मराठा जे साम्राज्य होतं त्याच्या काळामधलं एक सुवर्णपान म्हणून या सगळ्या कालखंडाकडे पाहिलं जातं. पण ज्या वेळेला हा वाडा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला 1818 साली, तर त्यावेळेला नेमकं काय घडलं होतं आणि हा वाडा ब्रिटिशांकडे कसा गेला? जिथं आपला अभिमानानं भगवा झेंडा फडकत होता तिथं युनियन जॅक कसा लागला?
पेशवाईचा हा अखेरचा जो काळ आहे ना, हा संपूर्ण मराठ्यांच्या इतिहासातला दुःखाचाच काळ आहे. काही गोष्टी या नियतीने सुद्धा दुर्दैव केलेलं आहे. म्हणजे कसं की शिवाजी महाराजांच्या सारखा किंवा बाजीराव पेशव्यांसारखा कर्तृत्ववान व्यक्ती त्यावेळेला नव्हती. सवाई माधवराव यांनी या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर नाईलाजानं राघोबा दादांचा मुलगा, ज्याला दुसरा बाजीराव म्हणलं जातं, त्याच्याकडे हे पद आलं. त्याच्याकडे कर्तृत्व नव्हतं, पराक्रम नव्हता, शौर्य नव्हतं. त्याचप्रमाणे इंग्रज ही सत्ता इथे येत होती. इंग्रजांच्याकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्र होती, ते विज्ञानामध्ये प्रगत होते. तर त्यांच्या आधुनिक शस्त्रास्त्र, कवायती सैन्य, शिस्त याच्यामुळे आपला पराभव अटळ होता. आणि त्या काळामध्ये खडकी असेल, कोरेगाव भीमा असेल, अशी काही युद्ध झाली आणि या युद्धांमध्ये क्रमाक्रमाने मराठ्यांचा पराभव होत गेला आणि मग दुसऱ्या बाजीरावच इथून पळून गेला आणि त्यामुळे शनिवार वाडा हा उघडा पडला आणि मग या ठिकाणी इंग्रजांनी असलेला इथला भगवा झेंडा खाली उतरवून त्यांचा युनियन जॅक या ठिकाणी फडकायला लागला. हा एकूणच इतिहासातला अत्यंत दुःखद दिवस होता. मात्र आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे, भारतामध्ये अनेक सत्ता होत्या. या सगळ्या सत्तांपैकी इंग्रजांना सर्वात जास्त भीती मराठ्यांची वाटत होती. त्यांनी प्लासीच्या लढाईत बंगाल घालवला, बक्सारच्या लढाईत ओरिसा घेतला, निजामाला तैनाती फौजेचं धोरण स्वीकारायला लावलं, टिपू सुलतानचा पराभव केला. पण मराठे जोपर्यंत आहेत तोपर्यंत भारत जिंकला नाही. त्यांनी नाना फडणीसांचा मृत्यू 1800ला झाला, 1794ला महादजी शिंदेचा मृत्यू झाला आणि मग त्यांनी हळूहळू मराठ्यांचं राज्य घ्यायला सुरुवात केली. तुम्हाला गंमत सांगतो, दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावरती एक शिलालेख आहे आणि त्या शिलालेखात इंग्रजांनी म्हणलंय की हा आमच्या विजयाचा स्तंभ आहे, आम्ही दिल्ली घेतली मोगलांकडून नाही मराठ्यांकडून. त्या मराठे इतके ताकदवान होते हे याच्यातून आपल्याला पाहायला मिळतं. पण आपण विज्ञानामध्ये कमी पडलो, आपल्याकडे शिस्त नव्हती, फितुरीचा शाप आपल्याला होता, कर्तृत्ववान राज्यकर्ते नव्हते, अशा अनेक कारणांमुळे आपला पराभव झाला आणि या ठिकाणी त्यांचा ध्वज फडकायला लागला. आणि इंग्रजांना या शनिवार वाड्याबद्दल इतका राग होता की त्यांनी या ठिकाणी पोलीस चौकी निर्माण केली, वेड्यांचं इस्पितळ निर्माण केलं, इथे इथे कोर्ट निर्माण केलं आणि अनेक इंग्रज अधिकारी इथे राहायला यायचे.
इथे हां. बरं. हं.
म्हणजे त्यांनी जितका शनिवार वाड्याचा अपमान करता येईल त्यांनी अपमान करण्याचा प्रयत्न केला.
हं.
हा त्यांचा राग होता या वाड्याबद्दलचा.
हं.
तर हेही दुर्दैवाचं चित्र या वाड्याला कधीतरी बघावं लागलं होतं. मात्र नंतरचा तो काळ गेला. याच सगळ्या मराठ्यांच्या इतिहासातून क्रांतिकारकांनी प्रेरणा घेतली आणि नंतर 15 ऑगस्ट 1947ला या ठिकाणचा युनियन जॅक खाली उतरला आणि भारताचा तिरंगा इथे डौलाने फडकायला लागला.
हं. सर, आणखी एक सारखा वादग्रस्त एक मुद्दा येत असतो की शनिवार वाडा हाच लाल महाल आहे, अशा एक पद्धतीने एक सारखी चर्चा होत असते. तर यात काय खरं काय?
त्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
हं.
कसबा गणपतीच्या अगदी लगत हा लाल महाल बांधला होता.
हं. बरोबर.
आत्ता जो लाल महाल बांधला आहे तो सरकारने बांधलेला आहे, पण त्यापासून ज्याला तपकीर गल्ली म्हणतात आपल्या बुधवार पेठेमधली, हा सगळा परिसर हा लाल महाल असावा असा अंदाज आहे आणि तो मोठा वाडा होता.
हं. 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 हं.
अर्थात शिवाजी महाराजांच्या काळानंतर पेशवे काळात इथं प्रत्यक्ष पेशवे यायला 100-125 वर्ष गेलेली आणि जुन्या काळामध्ये जर का वाड्यामध्ये वस्ती नसेल तर ते हळूहळू नष्ट व्हायचे.
हं. हं. तर पडझड होणार. बरोबर.
तुम्हाला एक गंमत सांगतो, असं एक पत्र सापडलेलं आहे की छत्रपती राजाराम महाराज हे पुण्यामध्ये आलेले होते पेशवे काळामध्ये आणि त्यात त्यांनी असं म्हणलेलं आहे की छत्रपती राजाराम महाराज पुण्यामध्ये आले पण ते लाल महालात राहायला गेले नाही, ते दुसरीकडे राहायला गेले.
हं. हं.
याचा अर्थ काय होतो की लाल महालात काही काळात होता तिथे, पण तिथे राजाराम महाराज राहायला गेले नाही.
होत. बरोबर.
त्यामुळे लाल महाल पाडून शनिवार वाडा निर्माण केला याला कुठलाही आधार नाही.
हं.
किंबहुना या ठिकाणी वाडा बांधत असताना इथे जे कोष्टी लोक होते त्यांना मोबदला दिला, त्यांना दुसरीकडे राहायला जागा दिली.
हं. हं.
ही जागा ज्यांची होती झांबरे पाटलांची, त्यांना त्याचे पैसे दिले, त्यांच्याकडनं ही जागा विकत घेतली आणि मग पेशवे या ठिकाणी राहायला आले, अशी मात्र कागदपत्र आपल्याला मिळतात.
धन्यवाद सर, अतिशय अभ्यासपूर्ण असं सरांनी माहिती सांगितलेली आहे आणि शनिवार वाड्याचा आणि एकंदरीत मराठ्यांचा जो एक वैभवशाली इतिहास आहे तर त्याच्यामध्ये असणारं शनिवार वाड्याचं अतिशय सुंदर असं महत्त्व सरांकडनं सांगण्यात आलेलं आहे. या आणि अशाच अभ्यासपूर्ण अशा व्हिडिओसाठी आमचा चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.